मी इथे का काम करायला आले का? माहेरी कोणी काम करायला येतो का?
फुकटचं खायला आले का?
आराम करायला आले. माझ्या नवऱ्याने सांगितले आराम कर. टिट्टी हाय कर. ए थांब थांब थांब. टिट्टी हाय कर. हाय ये हाय.
त्याला मग एवढा गाडी घेतला बाबा.
हा का, मशाला गेलती तुम्ही?
आज.
To you, happy birthday to you, happy birthday dear Chiu. Good morning सर्वांना, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, मी मम्मीकडे आहे. म्हणजे उद्या उद्या मी घरी जाणार आहे. उद्या मॅच आहेत, कलाकार प्रीमियर लीग ह्या मॅची आहेत पनवेलला, तेव्हा आम्ही तिकडे जाऊ आणि तिकडनं मी चिरनेरला जाईन. सो आज मकर संक्रांती निमित्ताने आम्ही लवकर उठलोत आणि उठल्या उठल्या डायरेक्ट घेतलेत बाहेर. उठल्या उठल्या आम्ही घेतलेत, आम्ही म्हणजे मीच घेतलेत ते तिळगुळ बनवायला.
हा.
तिळगुळ ए केले आंघोले बघ, टिकला पण लावले मस्तपैकी.
तोंड लावून.
ए तोंड होऊन नाही, मी तेल भाजत होती, त्याच्यात लगे दीदी आली पटकन, कॅमेरा ऑन बघून लगे पटकन आली धावत धावत आणि लगे तेल घातला लागली.
मी वाकड्या घालून ठेवली.
पाणी निघायला. हा हा बोल आता. हे काजू पण मी साफ केले.
हो, ते दिसलं. हे उपकाराच्या अशी जशी अर्धी अर्धी सालांवरून वाटलं तर तूच केलं असेल हे काम. ही कामं तशी तूच करू शकते.
हा का?
हा.
मम्मी, तुम्ही काजू साफ केलं आणि त्याला दीदी बघ बोलली.
सांग, मी दाखविले बघ, साला जागच नाही बघ प्रत्येक काजूला साला जागत
हे मम्मीनी साफ केलं आणि मम्मीने धुवून ठेवलेले आणि लगे दीदी आले भाजायला, आयत्यावर कोयता मारायला. बाकी काही नाही, सगळं मम्मीनी रेडी करून ठेवले.
बरोबर हे केलं ना तुला?
त्याला माझा हात लागल्यावर ते मस्तच होतील आणि ठिसूल होतील.
उय, जा तिकडे.
सो चलो, आणि एकीकडं आमची चालली गणपतीची साफसफाई. गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्याच्यामुळे ती साफसफाई पण. आणि आपल्याला 19 तारीख लक्षात ठेवा, 19 तारखेला सर्वांना ओपनिंगला यायचं आहे. आणि बघू आता पुढे आजचा ब्लॉग ते तर नाही आहे तिथे, आजचा ब्लॉग कसा होतो, आम्ही कुठे जातो, का ब्लॉग घ्यायला हो जमतं का नाही जमत ते बघूयात. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. आमचे तिलगुल झालेले आहेत, अर्धे तिलगुल आतमध्ये आहेत.
हा.
काय काय?
हा.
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 आ असे हात लाल झालेले आहेत तिलगुल करून करून.
हो. बाबा, दोन तिलगुल नाही बदले ना, लगेच हात लाल होलं.
<laughs> मी इथे का काम करायला आले का? माहेरी कोणी काम करायला येतो का?
फुकटचा खायला आले का?
आराम करायला आले. माझ्या नवऱ्याने सांगितले आराम कर. <laughs>
का?
आम्ही केले तिलगुल, तिघांनी चौघांनी मिळून केले, असं नाही का मी एकटीने. आणि हा आमचा मामा.
कसा नाही, कसा मामा, कसा कर, कसा कर.
मग असं कसं मामा?
काय?
हम्म.
हम्म.
हम्म. <laughs> रात्री ना चिडलेला. हम्म. हॅलो, काय करते? हम्म. <laughs> मामा बोलतात, मामाने फोन केला ना मम्मीला, मामा असं बोलतो, हॅलो बाय, काय करते?
ताई, ताई.
हम्म. ताई ना, ताई ना, हॅलो ताई, काय करते? हम्म. <laughs>
तोच बोलते, त्याचा तोच बोलते.
तोच बोलते, तोच उकारी देते समज.
इकडे बघ. आता अय,
सवय पडले मला.
हा.
अय, आता तू विचार.
स्वतःच बोलते ना, स्वतःच स्वतःच बोलते ना, स्वतःच उकारते.
तू विचार का काल नाही शॉपिंग केली ती कुठं?
कसली?
तू विचार ना मामा, मी मामा.
हा दीदी, मामा काल शॉपिंग केलेली ती कुठं?
हम्म? हम्म?
हम्म.
हम्म. अरे बाजूला. हा, अजून कवरी शॉपिंग केली ते सांग.
काल
किती शॉपिंग केली? तो तोंडाशी बोलतच नाही, एक मान एक हम्म.
कधी बघितलं रात्री.
नाही, मी फोन केला. हम्म, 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 हम्म.
हम्म.
तू तुट्यासारखा हात करून सांगायचा. बघ माझं तुटले.
चला, तो डब्बा कशासाठी भरलाय?
अजून एक
पार्सल.
पार्सल.
कोणाला येणार का?
Parcel, parcel.
चला चला.
म्हणून सारी नेसायची.
आम्ही आता चाललो भुर. कुठे चाललो ना दीदी?
बोल.
आसनगाव.
बिलागले त्याच्या हो.
तोंड आलं ना तर बुरच सांगेल ना.
ह्यो याला जो चिपकले त्याच्यावरती बिलागले.
हे घे सुनील.
तो नको, तो निघत नाही.
नाही निघायचा तो.
हा.
तो नाही निघत, खाली होतो तो.
निघायचा नाही लवकर.
चला. <laughs> जोक हुआ जोक. आणि हे आलेले नानीचा वगैरे आलेले वहिनीचा तिलगुल घेऊन, त्याच्यांचा अर्ध तिलगुल मी खाल्लं.
अर्ध आतमध्ये जा.
हो.
तिथे पण होतं ना तुझ्या पुऱ्या.
तिकडे पण आहेत, पण हे असं या भारी ना, हरभरे दिल्या आणि गाजर दिले, अक्रोड पण दिले ना ते.
अक्रोड तर दादा गेलता पुण्याला.
हा.
दादा वैष्णव देवीला गेलता.
असं. अच्छा, हां हां, नाही झालं ना.
नाही तर.
तिलगुल खा, गोड गोड बोला. आमचे तिल सांडू नका, आमच्याशी भांडू नका ना.
हम्म.
हा का मम्मी?
हो.
<laughs>
कौरू पण तिला ना कौरू पण जपा, पण तो तिल थोडा तरी सांडलच.
सांडलच ना, थोडं तरी भांडलच काय.
सांडलच सांडलच. किती ना एक पण तिल टाकणार नाही, एक पण तिल. पण किती पण याच्यान केलं तरी पण ते तिल सांडत ना. पण एक तिल सात जण खाला तो कसा खाला
तो कसा खाल्ला असेल?
चाटून खाला चाटून.
तो कसा खाला असं मला नाही.
टाकून लावला असेल असा.
तिल धुता धुता मला आवरा टेन्शन आला की सात जण एक तिल खाला कसा असेल ना. आवरा चालणीन धुता, जपून जपून धुता तरी आवराच पडले.
हे कसं केलं असं माहितीये का? असं घेतलं असेल, फक्त चाटला असेल सगळे.
कसा खाल्ला असं ना कोणी कसं सांगू असा. गुड्डू.
जेवढे तिलगुल खायचे असेल तेवढे आजच्याच दिवशी खाऊन घ्या ना.
गुड्डू.
मी उद्या तिल नाही खावायचं ना.
नाही.
काय क्या बोलिंगो?
तुला चहा पावडर
ए गुड्डू,
हे शोधत होत मम्मीने, बोलते चहा पावडर नाही आणली केरलाशी.
आणले ना.
गुड्डू, ऋषिकाने स्नॅप पाठवली बा.
साबण.
साबण पण आणले ना.
ऋषिकाने स्नॅप पाठवली तुटेची.
या काय
बघू.
सरकत सरकत चालते.
हा, चालत नव्हता तो इथं.
हा, बसून सरकते.
के रागवला तर तो तेव्हा.
कन्याकुमारीला. चड्डी पाठवली मला.
नवीन कपडे बघ, आम्ही मॅचिंग मॅचिंग केले.
बघू कोणी कोणी.
मिनी ना तुटून मॅचिंग केले.
तुट्यानी.
<laughs> नाहीच येत होत तो बाईना घेवायला सांगत होता.
टुट्टू शेट, आज जाऊ आपण टुट्टू शेटला भेटायला ना.
हा, घेऊन येऊ त्याला.
नाही, घेऊन नाही येवाचा, साफसफाई करायची आहे. नाही ते अख्खी साफसफाई ते नाही, तो नाही करायचा.
तो करील मग.
त्याची नावाखाली ही करील सगळी झोपून.
<laughs> ही ना नेहमी काय करते, मम्मी मी टुट्टूला झोपवते. हा, टुट्टू खेळते बाजूला बेडवर, ही झोपले.
हा हा, नाही झोपून मोकळी ही.
<laughs> अरे हो.
ही संध्याकाळची 7 वाजता
ही गोष्ट खरी.
ही गोष्ट खरी आहे ना.
पोचती होती.
काय शोधतेस?
त्याला तिथे चॉकलेट आण.
पहिली.
श्री स्वामी समर्थ.
आमचा स्वामी समर्थ.
सोना, ए birthday girl, Chiu, happy birthday Chiu, happy birthday, happy birthday.
हा. मामा आलेला तुझा. मामा आलेला तुझा. मला ना आम्हाला ना बास्केटबॉल घेतलेला मशातून.
Thank you बोल. Thank you. हा का?
आज गेलेलो मसाला आम्ही.
दिदू, ए दीदी, दीदी, दीदीला उठव. दीदी,
नाही झोपू दे ना.
दीदी, हा
आज करते माझ्या कानाला काय झाले?
काय झाले?
हाबू झालं.
हाबू झाले का?
आणि ना नुसते मम्मी ते नुसते काढते बघ का होत बघ तिथं काय झालं.
अरे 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 अरे.
मग मम्मी नुसते हात पकडते तिथं.
हा का? ए दीदी,
एकदा पप्पाने पण हात ओरडलेला.
दीदी, हाय. तू झोपली होती?
माऊ.
तू झोपली होती माझी पोर?
बाबूच्या खरं नाव कृष्णा ठेवलंय.
हा का? हा,
हा, आणि रेहान.
आम्ही मशाने तो एक गेम आणला, ते आपण दोघं खेळायचा.
काय गे म्हणलं, तू झोप उडाली का?
तिथं धागा आहे, धागा आहे
कधी झोपली होतीस?
आता
ना.
हा का?
माऊ,
काय
आणू आणू गेम आणू.
आता का हॉलमध्ये?
मामू, माऊ, तिथे गेम आहे ना, त्याला बॉल भेटतो तर मग तिला असं करायचं, मग तो ते त्या साईडला जातो.
हा का?
हा, खेळायचं का आपण?
हा, खेलू खेलू खेलू.
नुसता
चल ए बर्थडे गर्ल, केक कापू चल.
ए चल, माऊ आहे माऊ.
कोण आहे?
माऊ नुसती पतली, नुसती पतली झाले.
<laughs> तिला माहीतच नाही का माऊ कोण?
तू.
मी पतली झाली ना?
माऊ, मी हलकी आहे ना.
पंकज मामा, माऊला पतली केली.
हलकी हलकी आहे ना.
हा, तू पण हलकी आहेस.
आणि ही बघ बाबा एकदम
नुसती बोलते पतली झाले. सोना सांगते
पतलीच आहे. आणि मम्मी किती जाडी जाडी.
चला केक कापायला चला.
मम्मी किती जाडी जाडी.
मम्मीचं पोतू जायला झाले.
टिट्टी हाय कर. ए थांब थांब थांब. टिट्टी हाय कर. हाय, ये हाय.
त्याला मग त्यातून एवढा गाडी घेतला बाबा.
हा का? मशाला गेलती तुम्ही?
हा, आज तिथून आम्ही मला क्लासमध्ये सोडला आणि ना बाबा एवढंच सोडायला एवढा लवकर सोडला ना बाबा सगळ्यांच्या पहिले.
हा हा का?
माऊ चला आपण.
चल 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 चल. माऊ बोल, माऊ, माऊ आवाज दे,
माऊ या बघ, माऊ, माऊ, माऊ या बघ असं टाक.
माऊ आवाज दे. हाय टुटू टुटू, हाय.
माऊ,
<laughs> हा
माऊ, त्याला स्टिकर पण लावलं.
चिऊ हाय.
माऊ, त्याला स्टिकर पण आहे.
स्टिकर पण आहे.
एक तुला, एक मला, एक तुला, एक.
सोना केक काप, चल चला केक कापायला.
आ.
टुटू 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 इकडे बघ. नाव जोरे. टिट्टी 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 hi. <laughs> So cute. Hi hi.
माऊला thank you बोल, माऊला thank you बोल.
Thank you बोल. तू तू thank you बोल. कुगो म्हणतोय ठेव ना.
अरे केलंच बसेल माहिती का, आता उठणार नाही सकाळचे, सकाळचे 10 वाजता उठणार होते.
तो बघ त्याच्याकडे बघ.
सगळं स्टार्ट करू.
अगं हिला बसव, ही केक कापायला ये नाही.
To you, happy birthday to you, happy birthday dear Chiu.
I I, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
ते टाईट आहे रे.
टिट्टी बघ टिट्टी.
झोपायले तुला झोपायले.
त्याची झोप उडले आई, त्याची झोप उडले.
नाही नाही, ती दोघांना झोप, दोघा जागी बसतात.
हॅपी बर्थडे.
आ?
मग
काय तुला सांगू?
आई, मला मला मला. आता टिट्टी, आता टिट्टी.
अरे सगळे अख्खीच खाणार आहे माणसं.
चाकू भरवते, चाकू भरवते, कापत नाही. मम्मी थोडा दे त्याला.
नाही, त्यानं तोंड अगं बाई.
I I I.
बस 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 बस, बघ पडला पुढे.
उचल उचल उचल.
दीदी नको सोना.
थांब रे.
काय नाव आहे तुझं? नाव आहे
चिवचं नाव आहे.
कोणचं?
माऊचा.
हा माऊचं नाव आहे का?
माऊ. तोडायचे तोडायचे का?
ओरडायचं नाही.
घे दोन तुला, दोन मला. तर अख्खे गेले तर तोड आहे. मी जिंकून राहील.
ती भांडणं, नुसती भांडणं, चौघांची नुसती भांडणं, चौघांची नुसती भांडणं.
त्याला त्याला एक येऊन दे मग समजेल.
ही अशी गेम आहे का मेंटल? नंतर माव खेळ. मी जिंकली.
मग लागला ना.
इकडे.
लागला ना, मग असं करायचं नाही ना, बाबूला द्यायचा असतो.
आम्ही ते काय
सो चलो, टुट्टू शेट आणि मी खेळतोय गेम. टिटू टिटू टुटू हाय कर, टिटू हाय कर, टुटू मा टुटू दीदी थांब थांब, टुट्टू टुटू माऊला हाय कर, हाय. नाही नाही गे, नाही गे, नाही गे, हाय कर, हाय कर, हाय हाय कर ना. अरे, हाय कर. कसा कसा चिवू? हाय हाय हाय.
ती काय म्हणत होती? डब्बे पे डबा फोड, डब्बे में आलू.
<laughs> हा का?
आज तुकडे होती ती. हा, आम्ही ना पोपटी बनवतो आणि मांडी.
अरे यार, ऐसे कैसे चलेंगे, ऐसे कैसे चलेंगे, ऐसे कैसे? मला दे ना खेळायला. थांब थांब थांब, मी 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 टिटी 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 मी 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 टिटी इकडे. तसं नाही, तसं.
बाबू घे, बाबू घे, तुला घे बाबू, तुला घे.
ए मम्मा, माझी टुट्टूची आहे, घे घे टुट्टू घे.
I, I, I.
टिटी.
बघ हिरवा मला येस का म्हणते बघ.
टुट्टूच्या हाताने दिली.
दे.
घे माझी टुट्टूची ना.
ए ए ओय, टिट्टीची आहे, टिटी घे.
नाही खोलणार नाही आता त्या.
हा.
माझी टुट्टूची आहे. ते तिथं जत्रेत ते सगळ्या गाड्या खोलून मागत होता.
टिट्टी माझी घे.
काय गे?
मग.
टिटी
नाही, काल आम्ही चाललो त्या दिवशी एका नाही आम्ही तो भूम भूम करीत होता, गेलोच
टिटी बाय कर, टिटी बाय कर.
गाईज, आम्ही ही गेम खेळली, खूप मजा येते.
मजा येते ना? मी पण केली, भारी वाटला.
माहिती मम्मीला.
हा, गाडीवरची.
टिटी बाय कर. तर बघ मोबाईल. टिटी.
ए बुमगे बुमगे.
मी आता निघालो बदलापूरशी आणि आलेली आहे बाय बाय करायचा टायमिंग
ए
नाही नाही, आता नेऊ नाही आम्ही.
आणि येत आहे रडण्याचा आवाज.
बाय, आता नाही नेऊ आमची आता साफसफाई. पाणी पाणी पाणी.
<laughs>
तुम्ही चालला?
मम्मी.
ए सो गाईज, सोनाची रांगोळी बघायची तर बघा.
ए बॉक का ग? नाही, सोनाने प्रेमाने काढली असेल ग. मग मस्त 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 मस्त. सोनाला बोल, सोनाला बोल,
ही ही
सोनाला बोल ना.
आता काम करायला नको येऊ तू आता.
सोना.
बोलते तुझी राखवाली रांगोळी.
आणि मग
दीदी बोलते तुझी बॅकवाली रांगोळी
रांगोळी आहे.
तुझी मस्त आहे, मला आवडली बेटा रांगोळी, सोनाने काढलेली रांगोळी.
दीदी बोलते राखवाली रांगोळी.
कोणी बसली?
आपोआप पुसली ते आपोआप.
ये ये, मी घालते. दीदी नको ना घेऊ, दीदी नको ना, तू लढते.
नीता, तू वर इकडं.
दीदी.